छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्याने विशेष प्रयत्नातून येत्या वर्षामध्ये स्वयं आत्मनिर्भर महानगरपालिका करणार असल्याचा निर्धार महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी व्यक्त केलाय. ते प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
करून आपल्या महानगरपालिका ही स्वयं आत्मनिर्भर महानगरपालिका अशी आपल्याला करायची आहे. त्या दिशेने आपल्याला काम करायचे आहे. ज्या ठिकाणी गरज असलेल्या ठिकाणी काटकसर करणे, ज्या ठिकाणी आपल्याला महसूल उत्पन्न वाढीसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी करून एकंदरीत या वर्षी आपण आत्मनिर्भर महानगरपालिकेच्या दिशेने आपण वाटचाल करायची आहे. आणि मला खात्री आहे, या काम सर्व करत असताना माझ्या प्रत्येक कर्मचारी, अधिकारी आणि सर्व मजूर या एकंदरीत या जनतेला एक चांगला सेवा सुविधा देत असताना आपण सर्व अहोरात्र आणि खूप मेहनतीने काम करणार आहे असे मला ठाम विश्वास आहे. परत एकदा मी या ठिकाणी उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक असतील, माजी सैनिक असतील, माझे सर्व अधिकारी वर्ग असतील, सर्व कर्मचारी वर्ग असतील, सेवानिवृत्त कर्मचारी असतील, पत्रकार असतील, या सर्व लोकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.